नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. संक्रांत झाली किंवा जानेवारी महिना आला की वसंत पंचमी येते. वस वस वसंताची मा चाहूल सगळ्यांनाच लागते. तर अर्थातच वसंत पंचमी म्हणजे माता सरस्वतीचा जन्मदिवस आणि या दिवशीपासनं वसंत ऋतूला सुरुवात होते. तर वसंत पंचमी साजरी करण्यामागील कारण काय आहे, त्यामागे कथा काय आहे, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर पौराणिक कथेनुसार वसंत पंचमी आणि सरस्वती पूजन करण्यामागे अत्यंत रोचक कथा आहे. कथा या प्रकारे आहे. अशी मान्यता आहे की सृष्टीरचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्याची रचना केली होती, तेव्हा ब्रह्माने आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्माने प्रभू विष्णूच्या आज्ञेने आपल्या कमंडलातून पाणी घेऊन पृथ्वीवर थोडे शिंपडले. धर्तीवर पडलेल्या त्या पाना पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन आले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हातात मृदेत आणि इतर दोन हातामध्ये पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला तेव्हा वीणाच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीचे वीणासह विद्या आणि बुद्धी दिली. वसंतपंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. त्या देवीला बागीश्वरी, भगवती, शारदा, वीणावादनी आणि वांगदेवी यासह अनेक नावे आहे. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी देखील म्हणून देखील पूजले जातं. तर हे आहे सरस्वती जन्मामागील कारण आणि त्या त्याची कथा. तर माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन आध्यात्मिक माहितीसह. धन्यवाद.